Jai Hind friends, चला सुरुवात करूया. लखनौ येथील अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व रिकाम जागा यांनी केले होते. तर याचं उत्तर आहे अवधच्या बेगम. यांना विरोध कोणी केला होता? यांना विरोध केला होता कॅम्पबेल याने. कॅम्पबेल. कानपूरमध्ये नेतृत्व कोणी केलं होतं? नानासाहेब, नानासाहेब यांनी. त्यानंतर ग्वालियर तात्या टोपे, बरेली खान बहादूर खान, ह्या तिघांना पण कॅम्पबेल यानेच विरोध केला होता. दिल्लीमध्ये नेतृत्व कोणी केलं होतं? बहादूर शाह दोन याने, आणि याचा विरोध केला होता निकोलस हॅडसन याने, निकोलस हॅडसन. झाशीचे राणी लक्ष्मीबाई यांना विरोध केला होता सर हेवरोज. बिहारमध्ये नेतृत्व केलं होतं बाबू कुंवर सिंग पीर अली यांना विरोध केला विल्यम टेलरने. आणि महत्वाचा अजून एक, अलाहाबाद इथे नेतृत्व केलं लियाकत अली यांनी आणि यांना विरोध केला जनरल नील याने. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना झाली? तर पुणे विद्यापीठाची स्थापना झाली. एकोणीसशे आठच्या कायद्याच्या कडक तरतुदीमुळे पुढीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांनी त्यांचे प्रकाशन बंद केले? तर उत्तर आहे युगांतर, संध्या आणि वंदे मातरम. उत्तर ऑप्शन नंबर दोन याचं उत्तर आहे. दर्पण हे मराठी न्यूजपेपर आहे. सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी बालशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं होतं. आणि युगांतर हे न्यूजपेपर वीकली बेंगॉली लँग्वेजमध्ये पब्लिश व्हायचं. आणि फाउंडर कोण होते याचे? श्री अरोबिंदो. ठीक. संध्या हे वृत्तपत्र एकोणीसशे चार मध्ये बी उपाध्याय यांनी सुरू केलं होतं. वंदे मातरम हे न्यूजपेपर एकोणीसशे पाच मध्ये बिपिन चंद्रपाल यांनी सुरुवात केलं होतं. हे इंग्लिश वृत्तपत्र, याचे एडिटर कोण आहेत? तर श्री अरोबिंदो. पुढचा प्रश्न, ब्रिटिश साम्राज्यशाहीने कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला? तर अठराशे सत्तावन्नचा रिव्हॉल्ट झाल्यानंतर, फर्स्ट वॉर ऑफ इंडिपेंडन्स झाल्यानंतर पूर्ण ईस्ट इंडिया कंपनीची पूर्ण जे पण होती ताकद ती सर्व ब्रिटिश राज्य साम्राज्यशाहीच्या अंडर केली. Okay, government of India act अठराशे अठ्ठावन्न नुसार. आता इंडियन काउन्सिल ऍक्ट एकोणीसशे नऊ बद्दल दोन चार पॉईंट लक्षात ठेवूयात. ह्या एकोणीसशे नऊच्या कायद्यानुसार सेपरेट इलेक्टोरेट मुस्लिम कम्युनिटीला देण्यात आलं. त्यानंतर जी लेजिस्लेटिव्ह काउन्सिल होती ती सोळा मेंबर पासून तर साठ मेंबर पर्यंत वाढवली. सत्येंद्र प्रसन्न सिन्हा हे पहिले भारतीय होते ज्यांनी व्हॉइसरॉय एक्झिक्युटिव्ह काउन्सिल जॉईन केली. पुढचा प्रश्न आता, रायरेश्वर शिखराची उंची रिकाम जागा मीटर आहे, तर अकराशे त्र्याहत्तर मीटर आहे. रायरेश्वर हे शिखर कोरले खेड, भोर तालुका, पुणे या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेश या यातील स्थानिक वेळेत किती फरक आहे? तर दोन तासाचा फरक आहे. सौराष्ट्र, आता हे बघा भारत, इथं गुजरात, सौराष्ट्र आणि इकडल्या साईडला अरुणाचल प्रदेश. ओके, तर इथे लॅटिट्यूड आणि अल्टिट्यूड किती असतं? लॅटिट्यूड आहे एट आणि अल्टि लॉंगिट्यूड आहे sixty eight sixty eight seven. Arunachal Pradesh मधलं लॅटिट्यूड आहे thirty seven point six north आणि लॉंगिट्यूड आहे सत्त्याण्णव पंचवीस ईस्ट. ठीक आहे, मिडल मधून पास होतं eighty two point five. Okay, U P मधील मिर्झापूर या ठिकाणापासून. एका लॉंगिट्यूडलचा डिफरन्स म्हणजे चार मिनिट. ओके, चार मिनिटाचा टाइम लॅग. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्र राज्याने भौगोलिक क्षेत्रफळ रिकाम जागा स्क्वेअर किलोमीटर असून भारताच्या रिकाम जागा टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर वन. ठीक आहे, भारताचं क्षेत्रफळ किती? भारताचं क्षेत्रफळ आहे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट स्क्वेअर किलोमीटर. भारत हा जगातला सातवा लार्जेस्ट देश आहे आणि जगाच्या टोटल लँड मासच्या टू पॉईंट फोर पर्सेंट काय करतो तो भारताचे लँड मास आहे टू पॉईंट फोर जगाच्या. महाराष्ट्र महाराष्ट्राला किती किलोमीटरची समुद्र कोस्टल लाईन आहे? सातशे वीस किलोमीटरची. आणि भारताला कितीची आहे? सात हजार पाचशे सोळा किलोमीटरची. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आता. दक्षिण बिहारमधील रिकाम जागा सिमेंट, कागद, पुठ्ठे, प्लायवूड इत्यादी उद्योगास प्रमुख केंद्र म्हणून उदयास आले आहे, तर ते दालमिया नगर. रांची ह्या शहराला सिटी ऑफ धबधबा, ओके, धबधब्याचं शहर किंवा what city of waterfall असं म्हणलं जातं. रूरकेला, ओके, राऊरकेला हे स्टील सिटी ऑफ ओडिसा.
राऊरकेलामध्ये सेकंड फाईव्ह इयर प्लान नुसार अठराशे एकोणीसशे एकोणसाठ मध्ये राऊरकेला स्टील प्लांट याची स्थापना करण्यात आली होती जर्मनीच्या मदतीने. आरेसोल असनसोल हे वेस्ट बेंगॉल मधील सेकंड लार्जेस्ट सिटी आहे. ओके, ओडिसामध्ये सर्वात जास्त ॲल्युमिनियमचे डिपॉझिट आणि आयर्न ओरचे डिपॉझिट आहेत. राजस्थानमध्ये लाईमस्टोनचे आहेत. ठीक आहे, हा मुद्दा लक्षात ठेवा. पुढे एक प्रश्न आहे याच्यावरती. राजस्थान जिल्हा सॉरी चिल्का सरोवर कुठे वसलेले आहे? चिल्का सरोवर हे महानदी व गोदावरी नद्यांच्या त्रिभुज प्रदेशात वसलेले आहे. चिल्का हे भारतामधील सर्वात मोठे ब्रॅकिश वॉटर सरोवर आहे किंवा लगून आहे. ब्रॅकिश वॉटर लगून आहे. हे भारतामधील सर्वात मोठे लगून आहे. कुठलं? कोस्टल लाईन जवळचं, समुद्र किनाऱ्या जवळचं. आणि जगातलं दोन नंबरला सर्वात मोठं ब्रॅकिश वॉटर लगून आहे. कुठे? कोस्टल वॉटरच्या जवळचं. ठीक आहे, हे कोस्टल वॉटरच्या जवळचं लक्षात ठेवा. ओव्हरऑल नाही म्हणायला मी, फक्त कोस्टल लगून जर विचारलं त्यांनी तर सर्वात मोठं जगामध्ये, आपलं भारतामध्ये सर्वात मोठं चिल्का सरोवर आहे आणि जगामध्ये दोन नंबरला चिल्का सरोवर आहे. ओके, जगातील सर्वात लार्जेस्ट लगून. आता महानदी नद महानदीचा उगम कुठे होतो? तर छत्तीसगड मधील सिन सिनवा या ठिकाणी होतो. ओके, महानदी छत्तीसगड मधून ओडी मध्य प्रदेश, ओडिसा आणि बे ऑफ बेंगॉलला जाऊन मिळते. त्यानंतर गोदावरी नदी, गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर नाशिक. ओके, दक्षिण गंगा असं पण म्हणलं जातं गोदावरी नदीला. त्र्यंबकेश्वर नाशिक महाराष्ट्रामधून पुन्हा आंध्र प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा फ्लो होत होत ही बे ऑफ बेंगॉलला जाऊन मिळते. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आता. जोड्या लावा, जिल्हा आणि जलाशय. ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग. तर ठाणे म्हणलं तर भातसा. ठीक आहे, भातसा हे एक मातीनं बनलेला म्हणजे अर्धन फील ग्रॅव्हिटी डॅम आहे. कोणत्या नदीवरती आहे? तर भातसा नदीवरतीच आहे हे. रत्नागिरी, रत्नागिरी फणसवाडी, रायगड का कालाते आणि सिंधुदुर्ग धामापूर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती जलविद्युत केंद्र ही रायगड जिल्ह्यामध्ये आहेत? तर ही भीरा आणि भिवपुरी. ऑप्शन चार उत्तर आहे. भीरा हे कुंडलिका नदीवरती आहे आणि भिवपुरी हे उल्हास नदीवरती आहे. वैतरणा एकोणीसशे शहात्तर मध्ये बांधलेला आहे वैतरणा नदीवरती. येलदरी हे पूर्णा नदीवरती आहे, जिंतूर तालुका, परभणी डिस्ट्रिक्ट. ओके, पुढचा प्रश्न, खालील विधाने पहा. पंचगंगा कृष्णा नद्यांच्या संगमावरती नरसोबा वाडी नरसोबाची वाडी आहे. कृष्णा भीमा नद्यांची खोरी महादेव डोंगरामुळे वेगळी होतात. वर्धा व वैनगंगा नद्यांच्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता म्हणतात. आता बघा ए बी सी हे दोन्ही तिन्ही विधान बरोबर आहेत. ओके, सी विधान तर हे डायरेक्टली बघा आपण लास्ट टू लास्ट व्हिडिओ मध्ये डिस्कस केलेलं आहे बघा. तिथे ऑप्शन चार याचं उत्तर आहे. पंचगंगा नदीचा उगम कुठे होतो असा जर विचारलं तर प्रयाग संगम, प्रयाग संगम कुठे हे प्रयाग संगम आहे चिखले तालुका, कोल्हापूर जिल्हा. कृष्णा नदी महाबळेश्वर मध्ये, महाबळेश्वर मध्ये पाच नद्यांचा उगम स्थान होतो, त्याच्यापैकी कृष्णा एक आहे आणि कृष्णाच्या दोन ट्रिब्युटरीज आहेत, उपनद्या आहेत, ते याचं नाव आहे कोयना आणि वेण्णा. कृष्णा नदी ही महाराष्ट्रामधून, त्यानंतर महाराष्ट्र कर्नाटकामधून तेलंगणा, आंध्र प्रदेश फ्लो होत होत बे ऑफ बेंगॉलला मिळते. भीमा नदी ही कृष्णाची ट्रिब्युटरीज आहे आणि कृष्णाला ही कर्नाटकामध्ये जाऊन मिळते. भीमा नदीचा उगमस्थान हे भीमाशंकर. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आता. मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान रिकाम जागा खिंड आहे, तर पालघाट ही खिंड आहे. आता हा जर प्रश्न असा विचारला, निलगिरीची नील निलगिरीच्या उत्तरेस आणि अन्नामलई हिल्सच्या दक्षिणेकडे यांच्या दोघांच्या मध्ये कोणती खिंड आहे, तर पालघाट. आणि जर अं, कोणत्या दोन स्टेटला जॉईन करते असं विचारलं तर केरला तमिळनाडूला जॉईन करते. हाल थळघाट, थळघाट ही नाशिक आणि मुंबई यांना कनेक्ट करते. थळघाट याचं अजून एक नाव आहे थुलघाट, त्यानंतर कसारा घाट, त्यानंतर फोडा घाट. फोडा घाट हे अं, सिंधुदुर्गमध्ये आहे. फोडा घाट मध्ये अं, एक लक्षात ठेवा, फोडा घाट नाही, पलकप्पा गॅप किंवा पलकप्पा घाट इथे तमिळनाडूमध्ये सर्वात जास्त विंड मिल्स आहेत, पवनचक्की आहेत. कुंभारली घाट, कुंभारली घाट रत्नागिरी साताऱ्याला जोडतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे आता स्थलांतरित शेती आणि देश. आता आपण पाहूयात रोका ब्राझील, लदांग मलेशिया, चेना श्रीलंका, मझोले झेर. आता बाकीच्या देशामध्ये काय काय नाव आहेत? तमराई थायलंडमध्ये म्हणतात. तौंग्या, तौंग्या कुठे म्हणतात? म्यानमारमध्ये म्हणतात. त्यानंतर आता बघा हे लदांग मलेशियामध्ये पण म्हणतात. लदांग हे जावा आयलँड इंडोनेशियावरती पण म्हणतात. ओके, इंडोनेशियावरती अजून एक नाव आहे ह्युमाह. चेना श्रीलंका, कैंगिन फिलिपाईन्स मध्ये म्हणतात. आता मिलिया, तर मिलिया हे नाव मेक्सिको आणि सेंट्रल अमेरिकामध्ये आहे मिलिया. ओके, मिलिया हे नाव. पण मिल्पा जर विचारलं तर मिल्पा पण मेक्सिकोमध्ये नाव आहे आणि ग्विटेमाला. ओके, ग्विटेमाला. फँग हे नाव आफ्रिकन कंट्रीज मध्ये आहे. तावी मादागास्करमध्ये आणि रे म्हटलं तर व्हिएतनाममध्ये. ठीक आहे, व्हिएतनाममध्ये. एकदा परत एकदा रिवाइज करूया. तामरे थायलंड, तौंग तौंग्या म्यानमारमध्ये, लदांग लदांग हे मलेशिया आणि जावा आयलंड ऑफ इंडोनेशिया. पुन्हा इंडोनेशियामध्ये अजून एक नाव आहे ह्युमाह. श्रीलंकामध्ये चेना, मसोले, झैर, रोका ब्राझील, कैंगिन फिलिपाईन्समध्ये, मिलिया मेक्सिकोमध्ये आणि सेंट्रल अमेरिकामध्ये, मिल्पा मलेशिया मेक्सिकोमध्ये आणि ग्वाटेमालामध्ये, फँग आफ् आफ्रिकन कंट्रीजमध्ये, तायवी किंवा तावी मादागास्करमध्ये, रे व्हिएतनाममध्ये. ठीक आहे, आता हे झाले इंटरनॅशनल वाले. आपण भारतामध्ये काय काय नाव आहेत तर भारताच्या नॉर्थ ईस्ट सेवन सिस्टर स्टेटमध्ये आपण त्याला झूम कल्टिवेशन म्हणतो. ओके, कामान, विंगा, दावी हे ओडिसा या ठिकाणचे नाव आहेत. पुन्हा दीपा हे छत्तीसगडमध्ये, कुमा कुमारी, कुमारी हे नाव वेस्ट वेस्टर्न घाट स्पेशली केरळामध्ये आहे. ओके, अजून बात्रा साऊथ ईस्ट राजस्थानमध्ये बात्रा म्हणतात त्यांना. पोडू आंध्र प्रदेशमध्ये, झारा आणि इरका हे दक्षिण राज्यामध्ये म्हणतात, झारा आणि इरका. ओके, अजून एक आहे वेवर आणि दहियार. वेवर आणि दहियार हे बुंदेलखंड रिजन मध्ये म्हणतात, वेवार आणि दहियार. ऍटलिस्ट याच्यामध्ये ना झूम कल्टिवेशन तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना मुंबई येथे अठराशे चोपन्न मध्ये कोणी केली? अठराशे अठरा मध्ये पहिली कॉटन इंडस कॉटन मिल चालू केली होती कोलकाता या ठिकाणी, पण ही बंद पडली. ठीक आहे, आणि ही जी अं, सुता सूतगिरणी आहे ना अठराशे चोपन्नची, तर तिची स्थापना केली होती एक कंपनीचं नाव आहे बॉम्बे स्पिनिंग वेविंग कंपनी, जिची एस्टॅब्लिशमेंट केली होती सी एन दावर यांनी. ठीक आहे, सी एन दावर यांनी केली होती. दख्खन पठाराच्या उत्तर व पूर्व सीमावर्ती डोंगराळ भागात रिकामजागा जमातीचे लोक राहतात. तर दख्खन पठारा इथे भिल्ल व गोंड लोक राहतात. भिल्ल लोक हे फेमस आहेत कशासाठी? त्यांना धनुष पुरुष असं म्हणलं जातं, धनुष पुरुष ऑफ इंडिया, कारण की त्यांच्याकडे धन धनुष चालवण्याची खूप चांगली स्किल आहे. गारो आणि खासी कुठे हे गारो आणि खासी? मेघालयाला. मेघालयामधील गारो हिल्स वरती गारो आणि खासी हिल्स वरती खासी ट्राईब पाहायला मिळते. कातकरी व हळबा हे महाराष्ट्र आणि गुजरात मध्ये पाहायला मिळतात. ठीक आहे, महाराष्ट्र आणि गुजरात. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. पूर्व हिमालय प्रदेशात ज्वारी व बाजरी सारखी पिके कमी प्रमाणात आढळतात, कारण ह्या विभाग जास्त उठाव आणि अधिक पर्जन्यमान असलेला प्रदेश आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर दोन याचं उत्तर आहे. दोन हजार तेवीस हे millet year of the millet year म्हणून सेलिब्रेट ऑब्झर्व करण्यात आलेलं होतं, मिलेट इयर. उष्णकटिबंधित सदाहरित जंगलातील खालीलपैकी वैशिष्ट्ये कोणती बरोबर आहेत? उष्णकटिबंधित सदाहरित, सदाहरित म्हणजे सदाहरित म्हणल्यावर काय? पानझड, वार्षिक पानझडी होते का? नाही होणार, बी कट आहे. अत्यंत घनदाट आहेत, लाकूड टणक व टिकाऊ, एकाच प्रकारच्या वृक्षाची कमतरता असते, कारण की इथे खूप स्पीसीज किंवा व्हरायटीज ऑफ वृक्ष आणि ॲनिमल्स असतात तिथे. ठीक आहे, त्याच्यामुळे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. उष्णकटिबंधित सदाहरित जंगलामध्ये सर्व खूप पाऊस पडतो, जवळपास दोनशे सेंटीमीटर पेक्षा जास्त. इथे एवढी घनदाट जंगल असतात की सूर्याचे किरण जमिनीवरती पोहोचत नाहीत. इथे rubber, bamboo, betel leaves, jamun, mango, rosewood, balm rosewood okay यासारखी वृक्ष आढळतात. पुढचा प्रश्न आहे, राजस्थानच्या पश्चिमेकडील जैसलमेर, बारमेर, जोधपूर, पुन्हा बिकानेर जिल्ह्यात रिकाम जागा ही खनिजे सापडतात. आता आपल्याला एवढं माहिती आहे की Rajasthan is a richest source of lime खडक, चुनखडक. उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, चुनखडक, जिप्सम, मीठ. ठीक आहे, पुढचा प्रश्न. ठीक आहे, आता हे केस स्टडी टाईपचा प्रश्न आहे. जगातील एकूण क्षेत्रफळापैकी भारताचे केवळ दोन पॉईंट चार टक्के भूभाग लाभला आहे. आताच आपण डिस्कस केलं. तर उलट पक्षी भारताची लोकसंख्या, आता एवढे भूभाग आहे तरी भारताची लोकसंख्या मात्र एका जगाच्या एकूण लोकसंख्येच्या सोळा पॉईंट पंच्याऐंशी टक्के एवढी आहे. मृत्यूदर वेगाने झालेल्या घसरतीमुळे, ओके, मृत्यूदर कमी झालाय पण लोकसंख्येच्या वेगाने वाढ घडून आली, पण बर्थ रेट लक्षणीय घट झाली नाहीये. मृत्यूदर कमी झालाय पण बर्थ रेट पण बर्थ रेट रेटमध्ये खूप इम्प्रुव्हमेंट पाहायला मिळाली असं ते म्हणाले. तिथं घट झाली नाही म्हणजे काय, इम्प्रुव्हमेंट व्हायली आहे. खालीलपैकी कोणता एक आर्थिक आणि एक सामाजिक घटक सातत्याने उंच राहिलेल्या जन जनन दरास जबाबदार आहे? तर बघा काय म्हणतात ते, धीम्या गतीने होणारी शहरीकरणाची प्रक्रिया, कारण की एवढ्या स्लो होत आहे, शिक्षणाचा अभाव, त्याच्यामुळे फॅमिली प्लॅनिंगचं महत्व त्यांना कळत नाहीये. ए आणि बी हे विधान बरोबर आहेत, ऑप्शन वन याचं उत्तर आहे. ठीक आहे, खालीलपैकी कोणते वित्तीय धोरणाचे साधन नाहीये? तर खुल्या बाजारात कर्ज रोख रोख्याची खरेदी विक्री हे काय आहे, हे मॉनिटरी पॉलिसीचं टूल आहे, ना की वित्तीय धोरणाचे साधन. मॉनिटरीचं टूल आहे हे. खुल्या बाजाराचं महत्व काय आहे, खुल्या ओपन मार्केट ऑपरेशनचं महत्व काय आहे? तर ऍक्च्युली याच्यामुळे काय होतं की मार्केटमध्ये जे मनी सप्लाय असतो ना, मनी सप्लाय इन्फ्लुएन्स होतो. मनी सप्लाय इन्फ्लुएन्स झाला की इंटरेस्ट रेट, व्याज दरामध्ये फरक पडतो, इन्फ्लेशन मॅनेज करण्यासाठी मदत होतं, पुन्हा बाकीच्या इकॉनॉमिकल ऍक्टिव्हिटीसाठी मदत होतात. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूयात. कोणत्या वित्त आयोगाचे केंद्र जीएसटी पाच ते सात राज्य जीएसटी असावा अशी शिफारस केलेली होती? तर तेराव्या वित्त आयोगाने, आणि याचे चेअरमॅन कोण होते तेराव्या वित्त आयोगाचे? दोन हजार आठ ते दहा K L sorry Vijay L Kelkar, Vijay Kelkar.
पंधरावे फायनान्स कमिशन कोण येतं? एन के सिंग. आणि सोळावे कोण आहेत? अरविंद पनगरिया. ठीक आहे. जीएसटी काउन्सिल एकशे बावीसवं कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट बिल, लक्षात ठेवा, अमेंडमेंट बिल दोन हजार चौदा मध्ये आणि एकशे एक घटना दुरुस्ती दोन हजार सोळा मध्ये पास करण्यात आलं होतं. आणि कलम नंबर कोणती आहे याची? दोनशे सेहेचाळीस सब क्लॉज ए. आणि जीएसटी काउन्सिलची स्थापना प्रेसिडेंट करतात, पण कोणत्या कलम अंडरमध्ये? कलम दोनशे एकोणऐंशी सब क्लॉज ए च्या अंडरमध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न आता आहे एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव. एक्क्याण्णव ला काय झालं होतं? एलपीजी रिफॉर्म झाले होते, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन मध्ये भारतातून निर्यात होणाऱ्या प्रमुख वस्तू कोणत्या? तर रत्ने आणि अलंकार. ऑप्शन दोन याचं उत्तर आहे. ठीक आहे. ओके, हा दोन हजार तेरा चौदाचा प्रश्न आपल्यासाठी एवढा रिलेव्हंट नाही आता. हा पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये तुटीच्या भरण्यामध्ये पुढील गोष्टी येतात. केंद्र सरकारने भारतीय रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेणे, रिझर्व्ह बँकला बँकर्स ऑफ बँक असं म्हणतात. ठीक आहे. एकोणीसशे एकोणपन्नास ला नॅशनलायझेशन झाले. रिझर्व्ह बँकचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? C D Deshmukh. स्थापना केव्हा झाली होती? एकोणीसशे चौतीस. ठीक आहे. पहिले हेडक्वार्टर कुठं होतं? कोलकात्याला शिफ्ट होऊन मुंबईला आणलं. एकोणीसशे पस्तीस मध्ये एस्टॅब्लिश झाले. एकोणीसशे चौतीस आरबीआय ऍक्ट. ठीक आहे. आणि रॉयल कमिशनने सजेस्ट केलं होतं आरबीआय एस्टॅब्लिश करण्यासाठी. ठीक आहे. आता दुसरा ऑप्शन काय? बाजारात आणलेल्या सह सरकारी हुंडीच्या प्रमाणात भारतीय रिझर्व्ह बँकेने आपली साठलेल्या रोखीची शिल्लक कमी करणे आणि चलन निर्माण करणे. भारताच्या तुटीच्या भरण्यामध्ये चलन निर्माण करणे, बाजारात असलेल्या सरकारी हुंडीच्या प्रमाणात भारतीय रिझर्व्ह बँक आपली साठलेल्या रोखीची शिल्लक कमी करणे. तर हे ए बी सी हे तिन्ही विधान बरोबर आहेत. ओके, त्याच्यामुळं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. आता पुढचा प्रश्न हा करंट अफेअर बेस्ड आहे. ओके, तर बाकीचे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. Thanks for watching. काही जर डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. ठीक आहे. Jai Hind.